किल्लारी गावात 30 सप्टेंबर 1993 रोजी मोठा भूकंप झाला होता. या भूकंपाचा फटका लातूरच नव्हे तर राज्यातील 11 जिल्ह्यांना बसला होता. त्यातीलच एक गाव म्हणजे अर्जुनसोंड गाव होय. सोलापूर शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. या गावालाही त्या भूकंपाचे हादरे बसले होते. या घटनेला 30 वर्ष पूर्ण झाली असली तरी त्याच्या आठवणी आजही अर्जुनसोंड गावातील गावकरी गहिवरत आहे. या भूकंपामुळे अर्जुनसोंड गावातील घरे जमीनदोस्त झाली होती. लोक सैरावैरा पळत होते. अचानक पहाटेच्या वेळी झालेल्या भूकंपामुळे लोकांना त्याचा फटका बसला. या भूकंपात अनेक जण जखमी झाले होते.
मी शुक्राचार्य बबरुण होळे, अर्जुनसोंड माजी सरपंच. आमचं जुनं गाव जे आहे ते 1993 साली जी किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळीसुद्धा आमच्या गावाला थोडंफार हादरं बसल्यामुळं, मातीची घर असल्यामुळं त्याला भेगा फिगा पडल्या. त्या भ्यानं लोक आमच्या इथं गावठाण आणि गायरान, संभाजीनगर आणि शिवाजीनगर येथे पूर्ण लोक स्थलांतरित झाली. त्यामुळं आता गावात, जुन्या गावामध्ये काही एकही माणूस तिथं उरलेला नाही. त्या भीतीपोटी लोक सगळीकडं आपल्या आपल्या सोयीनं राहिलेले आहेत. कोण शेतात राहिले, कोण वाड्यावस्त्यावर, ज्याला ज्या सोयीचा रस्ता पडेल किंवा शेतात जी आहे ती जी शेती आहे ती शेतात जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळं आता जुन्या गावात तर आमच्या कोणी तिथं माणूस घराचे म्हणजे भेगा पडल्या होत्या घरासनला. तीन भीती तिकडला जी भूकंप झाला त्याचं लोकांनी मनात भ्या भरपूर घेतलं. भविष्यात असा प्रकार घडू नये म्हणून लोक स्थलांतरित झालेले.
अचानक झालेल्या भूकंपाच्या हादऱ्याने गावातील घरांना भेगा पडल्या होत्या, तर काही घरे जमिनीवर कोसळली होती. त्यामुळे येथील गावकरी भूकंपापासून सुरक्षित राहावे यासाठी पूर्ण गाव स्थलांतरित झाले. जुन्या गावात आज राहण्यासाठी कोणीही नसून फक्त भूकंपाच्या हादऱ्याने पडलेली घरे आणि भूकंपाच्या त्या जुन्या आठवणी राहिल्या आहेत.
इथं गाडी आल्यासारखं, घरावर भिंत पडल्यासारखं वाटलं. ट्रक बिरक आली काय की सगळी घरं पडली, फाकली आणि आम्ही सगळी बाहेर येऊन बसलाव. काय कळना. मग जिथल्या तिथल्या बातम्या या लागल्या, इथं हाय काय झालं का, तिथं काय झालं का. इथं तवा गावात होतं तवा का नाही फोन बिन होतं ती कानाला लावायचं. मग ते सगळं त्यांनी माहिती दिली, काय नाही घाबरू नका, काय झालं नाही असं तसं. पण आमचं जावा ही सगळी इथं पुन्हा फोन करायला लागली. फोन तवा कुठं होतं असलं जवळ. हां, रात्रीच्याला झालता भूकंप.
रात्री झाला हो 4ला.
हां, 4ला झोपलो नाही. घरात झोपल्यावर ती धडधड धडधड आवाज आला लय, ट्रक ब्रेक आली का गाडी आली घरात म्हणून. उठू उठू बाहेर आला, सगळेजण मिळून बसला इथं. एवढंच. हां, नुकसान झालं ती की नुकसानीचं काय ते पुन्हा दिलं खंदील कुठं ताडपत्री
नुकसानी झालं घरात.
ताडपत्र्या दिल्या आतरायला, ओल्लं सगळं झालं, ज्वारी फिवारी सगळं वल्ल्या झालं.
चादरा हातरा ओलं झालेलं होतं. ज्वारी बिवारीचं नुकसान झालं. पेवा ज्वारी टाकत होती पहिलं.
वारली, ज्वारी पाण्यात गेली, सगळं ते झालं.
या गावातील लोकांनी बोलताना सांगितले की अर्जुनसोंड गाव साखर झोपेत असताना पहाटे अचानक हादरे जाणवायला लागले. घरांच्या भिंतीवर जणू मोठा ट्रक येऊनच धडकला की काय असा आवाज आला. या भूकंपाच्या हादऱ्याने मातीची घरे ढासळली होती, तर या भूकंपाच्या धक्क्याने गावातील काही गावकरी जखमी देखील झाले होते. भूकंपाच्या हादऱ्याने गावकरी हे घराच्या बाहेर येऊन अंगणात बसले होते. अर्जुनसोंड या गावातील लोक त्याच गावात असणाऱ्या गायरानावर स्थलांतरित झाले आहेत. या गावात आज 3 नगर आहे, त्यामध्ये संभाजीनगर, शिवाजीनगर आणि चंद्रनगर आहे. तर जुन्या अर्जुनसोंड गावात आहे फक्त आणि फक्त भूकंपाच्या त्या जुन्या आठवणी आणि जमीनदोस्त झालेली घरे. आजही त्या दिवसाच्या आठवणीने गावकऱ्यांच्या अंगावर काटा येतो. Irfan Patel, News18 local, Solapur.